उपस्थित शशिकांत कोकळ कोवळे, त्याचबरोबर नामदेव गुडले, उपस्थित बाळासो पाटील आणि आपल्या या गावामधील सर्वच मतदार बंधू भगिनी. या ठिकाणी आताच आपल्याला सर बोलले, भाऊंनी सुद्धा या ठिकाणी सविस्तरपणे आपल्याला या ठिकाणी सांगितलेलंच आहे, त्यामुळे आधी काय आपल्या आपला वेळ मी घेत नाही, परंतु आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचे यांची एक प्रतिनिधी म्हणून आणि मोहिते पाटील कुटुंबाची एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या समोर आज उपस्थित आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय विजयदादा यांच्या माध्यमातून त्यांच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची कामं आपल्या या मतदारसंघामध्ये झालेली आपण सर्वांनी पाहिलेली आहे. प्रत्येक गावामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचा निधी दादासाहेबांनी त्यांच्या वेळेस दिलेला आहे. आदरणीय दादा ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते, वेगवेगळे त्या ठिकाणी मंत्रिपद त्यांनी भूषवली वेगवेगळ्या खात्यांची, त्यावेळेस सुद्धा आदरणीय दादांचा निधी हा प्रत्येक महाराष्ट्र राज्याच्या कोनाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी पोहोचवलेला आपण सर्वांनी पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. दा आदरणीय दादांची आणि शरदचंद्रजी पवार साहेबांची घनिष्ठ मैत्री आणि त्यांचं एक आपुलकीचं नातं आणि ऋणानुबंध हे आपण सर्वांनी पूर्वीपासूनच अनुभवलेलं आहे, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या या अडचणीच्या काळामध्ये आपण त्यांच्यासोबत कुठेतरी राहिलो पाहिजे, त्यांची साथ आपण दिली पाहिजे, ह्या उद्देशाने त्या ठिकाणी दादासाहेबांनी आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी आणि इतर मित्र पक्षांनी त्या ठिकाणी निर्णय केला आणि एक जनतेचा कौल त्या ठिकाणी मनामध्ये जनतेच्या की आपल्या हक्काचा माणूस त्या ठिकाणी एक उमेदवार म्हणून आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये मिळाला पाहिजे, आपल्या आपल्याशी संपर्क साधणारा, आपल्याशी जवळीक साधणारा, आपली कामं करणारा, आपल्या गावाचा विकास करणारा त्या ठिकाणी किंवा आपल्याला ऐकून नुसतं घेणारा सुद्धा माणूस, आपल्या हक्काचा माणूस आपल्याला सर्वांना पाहिजे, हे एक त्या ठिकाणी मनामध्ये विचार घेऊन आदरणीय धैर्यशील भैयांचं नाव त्या ठिकाणी पुढे आलं आणि त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केली. आदरणीय विजयदादांनी संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये घरातले सर्वजण त्या ठिकाणी पाठवले होते की गावातल्या लोकांशी जाऊन, सर्वसामान्य जनतेशी जाऊन भेटीगाठी घ्या आणि जनतेचा कौल काय आहे हे एक त्या ठिकाणी कुठेतरी जाणून घ्या, काय अडचणी आहेत ह्या ठिकाणी तुम्ही समजून घ्या. अशा उद्देशाने ज्यावेळेस गावभेटी झाल्या त्यावेळेस सगळ्या जनतेकडनं एकच त्या ठिकाणी घोषणा आली की दादांनी तुतारी हाती घेतली पाहिजे आणि शरदचंद्रजी पवार आणि विजयदादांचे त्या काळातले जे विचार आहेत सुसंस्कृत राज पद्धतीने राजकारण त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि पुरोगामी महाराष्ट्राचा विचार शरद पवार साहेब साहेब आणि विजयदादा यांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने एक पद्धतीने कार कारभार त्या ठिकाणी चालायचा अशा पद्धतीने त्या ठिकाणी पुढचा काळ आपला आपल्या सर्वांना बघायला मिळाला पाहिजे ह्या उद्देशाने त्या ठिकाणी आपण सर्वांनी मनामध्ये ते ध्येय ठेवलं आणि सर्वांच्याच मनामधनं की तुतारी आपण दादासाहेबांनी हाती घेतली पाहिजे हा एक निश्चय सगळ्यांनी केला आणि त्याच पद्धतीने तुमच्या सर्वांचं त्या ठिकाणी एक इच्छेचा किंवा तुमच्या सर्वांच्या मागणीचा मान ठेवून आदरणीय धैर्यशील भैयांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी माढा मतदारसंघामध्ये आज आपण सर्व भैयासाहेब हे उमेदवार आहेत आपल्या सर्वांनाच पाहायला मिळतं. आदरणीय भैयासाहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर निश्चितच पहिल्यापासून जेव्हापासून भैया राजकारणामध्ये आले तेव्हापासून एक तळागाळापर्यंत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याची एक त्यांचा निश्चय किंवा सर्व लोकांची एक वेगळ्या आपुलकीचं नातं भैयासाहेबांचं पहिल्यापासून राहिलेलं आहे. सांगायचं म्हटलं तर अकलूजचे सरपंच पद पदापासून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. पंचायत समितीचं सभापती पद त्यांनी भूषवलं, जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी त्यांनी काम पाहिलेलं आहे. आदरणीय मोठे दादा ज्यावेळेस मीटिंग घ्यायचे किंवा प्रशासकीय कामं त्या ठिकाणी व्हायची त्यावेळेस प्रत्येक मीटिंगमध्ये आदरणीय भैयासाहेब उपस्थित असायचे. त्याच्यामुळे प्रशासकीय यंत्रणा कशा पद्धतीने चालवली पाहिजे, विकास कामांना कशी गती दिली पाहिजे, कामं आपल्या या मतदारसंघामध्ये कशा रीतीने पार पाडली पाहिजे, हा अतिशय मोठा अभ्यास किंवा मोठा एक अनुभव त्या ठिकाणी भैयासाहेबांना आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या या माढा मतदारसंघामध्ये निश्चितच येत्या काळामध्ये आदरणीय भैयासाहेबांच्या माध्यमातून आपल्या या गावाला ज्या काही सुखसुविधा किंवा काही गरजेची कामं असतील, आपले त्या ठिकाणी मागण्या असतील, त्या निश्चितच भैयासाहेब पूर्ण करण्यासाठी अहोरात्र त्या ठिकाणी प्रयत्न करतील. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून आभार मानते. आदरणीय रणजितदादांच्या हाकेवरती माळशिरस तालुक्याने गेल्या वेळेस एक लाखाचं लीड दिलं होतं आणि आता सर या ठिकाणी सांगण्यात आलं की आपल्या या भागामधून एक लाखापेक्षा जास्त लीड त्या ठिकाणी आपण क्रॉस करू. तर निश्चितच हात जोडून आपल्या सर्वांना विनंती करेन की भैयासाहेब आपल्यासाठी ही लढत लढत आहेत आणि एक निष्क्रिय खासदार यांच्या विरोधात आपली ही लढाई आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्या ठिकाणी भैयासाहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे त्या ठिकाणी साथ दिली पाहिजे. आणि येत्या सात तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती मतदान करून आपण सर्वांनी विक्रमी मतांनी आदरणीय भैयासाहेबांना निवडून द्यावं ही हात जोडून आपल्या सर्वांना विनंती करते. आणि आपल्या गावातले काही रोडचे प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले होते ते सुद्धा या ठिकाणी मी गेल्यानंतर भैयांच्या कानावर घालीन आणि भैयासाहेब निवडून आल्यानंतर निश्चित नेहमी आपल्या या गावाला एक सहकार्याची भूमिका किंवा आपल्या अडचणी दूर करण्याची भूमिका त्या ठिकाणी राबवतील असं सुद्धा या ठिकाणी भैयांच्या वतीने मी.